तिला सांग, तिला मी कोण आहे सांग.
पोरगा माझा बोलायचं नाही त्याला.
रगडापुरी आहे. नाही नाही, मीच आहे, मीच आहे. हो, हे बघ तू.
हा, बाय कुठं आहे?
बाय हे काय, हे बघ, हे काय बाय इथे.
खोटा बोलतो, दाखवतो.
तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये, Crazy about Desh Bhakti. तर आज आहे मित्रांनो दिवस खास. तुम्ही म्हणत असाल की हे गुलाबी रंगाचा कुर्ता का घातलाय, हे लॉकेट काय आहे, तर हे आहे आपण आनंद यात्री प्रतिष्ठानचा लोगो आहे. हा ड्रेस कोड आहे आमच्या संस्थेचा, आमच्या NGOचा. तर आज आपण चाललो आहोत या NGO तर्फे आई बाबांना भेटण्यासाठी जे जे धर्मशाळाला. काही वस्तूंचं वाटप आहे तिथे. आणि अजून एक गोष्ट आहे, आपण आनंद यात्री प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा महागुरु प्रमोद सुर्वे सर यांचा आज वाढदिवस आहे, तो देखील आपण तिथे साजरा करणार आहोत आई बाबांबरोबर. आणि हो, नलिनी मावशीसाठी भेटण्यासाठी चाललो आहोत, तर नक्कीच तिने आपल्यासाठी चहा ठेवला असणार, तो चहाचा आपण आस्वाद घेणार आहोत, तिला भेटणार आहोत. मंगला मावशी आहेत, सतीश काका आहेत, नाईक काका आहेत, फणसा मावशी देखील आहे. तर आपण जाऊन त्यांना भेटणार आहोत, त्यांचे आशीर्वाद घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता फायनली जे जे धर्मशाळेच्या गेट जवळ उभे आहे. चला जाऊन पाहूया आतमध्ये. Let's go. आम्हाला काय आहे का नाही, आम्हाला काय आहे का नाही? कुठे आहे दाढी का वाढली, दाढी का वाढवले नाही का कुठे?
बरं नव्हतं रे माझं.
नाही भेळे भेळे, क्या बात है, भेळे भेळे. ओ दादा, ओ ओ साहब,
अरे भाई, हम लोग को गरीब लोग को देखो.
ये क्या देख रहे हैं ना, ये कौन है?
ये पता नहीं कौन कौन तो है.
क्या है, मेरे को है कि नहीं कुछ? ये तो पूछे नहीं कुछ खाने को, दाढ़ी में बड़ा है. नहीं नहीं नहीं, इसको मिलो. ये हाथ मिला रहे, फिर बाद में मिलेंगे, गले मिलेंगे. ईद मुबारक दादा, ईद मुबारक, ईद मुबारक. क्या बात है दादा, ये खुशबू बहुत अच्छी है.
क्या मैं गाड़ी दो चम्मच लेके खड़ा है.
हो मित्रांनो, जे जे मध्ये आलोय आणि पाणीपुरी खातोय, पाणीपुरी.
बघितला, सगळ्यांना बोटा पाठवतोय, आम्हाला शिव्या द्यायला.
तर ही पाणीपुरी खातोय, थोडी तिखट आहे पण सुपर आहे, सुपर आहे, क्या बात आहे. तर मित्रांनो, पाणीपुरी खातोय, याच्यानंतर रगडापुरी खाणार आहे. खाऊन घेतो मग बोलू. तर आपली रगडापुरी बनते आहे.
पाणीपुरी का आधी?
Okay, thank you. हे दादा आहेत, त्यांनी बनवली रगडापुरी. हा, तर मित्रांनो, रगडापुरी खाल्ली, आता बसून खातो.
खा ना बघ.
शेवटची एकच राहिली, आता काय बसणार. रगडापुरी आहे. नाही नाही, मीच आहे, मीच आहे. हो, हे बघ तू.
हा, बाय कुठं आहे?
बाय हे काय, हे बघ, हे काय बाय.
चल, खोटा बोलतोय. कोणाला दाखवतो?
जपून त्याला मावशी दिसली काय? हात कर हात.
तर कोण नाही उगाच आपलं दाखवतंय पाणीपुरी खातो.
तिला सांग, तिला मी कोण आहे सांग.
पोरगा आहे माझा, बोलायचं नाही त्याला. अशी पोरगी आहे, असं नाही बोलायचं.
<laughs>
हो, ते करायचं.
आता मी नाचायला गेली तर पाय दुखतायत.
बरे आहे ना?
तुला पाय दुखतायत.
हा, तर मित्रांनो, आता आपण आता सुकी भेळ खातोय. भाई मजाच करतोय इथे.
हो, जागरी मैडम को भी चाहिए. एक थाली दो ना.
खाऊन घेतो.
पहिला खा.
नाही का गा फणसा मावशी आहे ही, फणसा मावशी आहे. बोल बोल,
बोलते त्या कापून हात काढते तो दूर.
कशी आहे तू? बरी आहे ना?
हा.
यावेळेला आहे ना प्रोग्रामला 1 तारखेला?
हा.
कारण नाचणार आहे ना?
गाणं म्हणाल का? चालेल, बोल, गाणं बोलू तू.
गाणं बोललं तर मी गाणार आणि तू नाचणार, बरोबर ना?
हा. जास्त नाही माझं.
जास्त नाही, थोडीशी, पण थोडी तरी नाचणार का नाही?
हा हा.
हा हा, बस. लवकर बरी हो तू, लवकर बरी हो. मित्रांनो, ही आहे आमची फणसा मावशी. पडली आहे म्हणून थोडा मार लागलाय.
काय करायचं मग सगळं? तुम्ही वय झाल्यानंतर काय करायचं?
सगळ्यांनी वय झालं, वय झालं कोणाचं? यांचा, या लोकांचं वय झालं. तुझं कुठे वय झालं? मग हे यांचं वय झालं आहे ना. तर मित्रांनो, दुवा करा की लवकर बरी होईल. आमच्या 1 तारखेच्या प्रोग्रामची ही आन बान शान ही आहे फणसा मावशी. फणसासारखी आहे, फणसासारखी. टाटा कर, टाटा कर, टाटा कर की.
बांध ना, काय आहे ते पिशवी आहे? क्या बात आहे. हे बघा, ही नलिनी मावशी आहे. आपल्याला आता वेळ काय जात नाही, वेळ खूप झाली आहे. तर आता ती पिशवीच भरते. आता मी घरी घेऊन जाऊन, घरी जाऊन खाईल. ते बघा, ते बघा, तयारी चालू आहे, तयारी चालू आहे. अरे प्लेट या पोटात जागा तर पाहिजे. ऑलरेडी मी रगडा फुल, रगडा फुल. हे बघ, हे बघ, मी नाही नाही नाही. हे बघ,
गिरीश तुझ्या येणार आहे.
देऊन टाका.
हा, घ्या ना. आम्हाला देऊन टाका, बोलायचंच नाही.
हे मी घेतलेलं आहे मित्रांनो, यांचा टॉवेल मी घेतलेलं आहे.
हा हा हा, घेतलेला आहे.
काय लागे, कारण की मला प्रेमाने दिले.
आम्ही दिलेला आहे प्रेमाने. हा, प्रेमाने दिलेला आहे. तेव्हा आनंदाने.
मान्य करून घ्या. नाही पण मला नाही, ऐका ऐका, नाही काका ऐका, मला यांचा पाहिजे, यांचा टॉवेल पाहिजे.
अरे
सतीश काका, सतीश काका, मला तुमचा टॉवेल पाहिजे. तुम्ही देणार काय मला? नाही नाही देणार, नाही देणार.
तिकडे बघ ना कॅमेऱ्याकडे.
मला टॉवेल पाहिजे. टॉवेल नाही देणार हो बघा. अरे तर मित्रांनो, आपण आता शेफर्ड विडोज होम भायखळ्याला नागपाडा जे आहे तिथे आलोय. तिथल्या आईंना भेटूया आणि त्यांना भेटवस्तू देऊया आणि निघूया. Let's go.
मिलने आई आज आशीर्वाद लेने के लिए.
इधर देख डॉक्टर मॅडम. Say hi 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 hi. तर मित्रांनो नमस्कार. तर पुन्हा आपण आता आलोय, पुन्हा आता आपण आलोय जे जे मध्ये. स्वाती मावशे.
100 आदमी की भी कमी पूरी हो जाएगी. तशीच आमची आज एकटी माधुरीताई गाण्यासाठी आहे, जोरदार टाळ्या तिच्यासाठी होऊन जाऊ. पण एकटी माधुरीताई काय करू शकते तुम्हाला माहिती आहे.
मला साध्या मला काही दिसत बी नाही, काहीच नाही, पण तुम्ही आले मला खूप आनंद झाला.
वा वा वा.
बात आहे.
एवढंच माझं म्हणणं आहे का तुम्ही आले म्हणजे
हा, रडू नको, रडू नको, रडू नको, आम्ही आहोत.
मला काही दिसत नाही, होत नाही, चालायला येत नाही, काय नाही,
काय नाही, सगळं दिसते, सगळं दिसते.
हे बघ, हे बघ.
आम्ही दिसतोय, तू पण दिसते.
चालायला येत नाही, काय नाही.
काय नाही,
एवढं जरा साथ द्या.
हा तू सुरुवात तर कर, हे बाकीचं विसरून जा, काय होते.
साथ आहे ना आता आमची. हा काय
<laughs>
तुम्ही येतो सगळं माझं.
हो हो, सुरुवात तर कर, सुरुवात कर. तू गाणं बोलतेस ना,
भजन भजन तू भजन भजन गा, भजन
खानदान फिल्म आहे ना, तुझं भजन चांगला राहत.
भजन गा बरं.
भजन गा, भजन गा.
भजन कुठलं कुठलं भजन आहे?
कुठलंही का?
खानदान खानदान.
खानदान, खानदानचं भजन कुठलं आहे?
तुम्ही मेरे मंजिल,
आहा,
क्या बात है,
तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो. कोई मेरे आंखों से समझे वो क्या, तुम्ही देवता हो.
अरे वा वा,
वा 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 वा, एक नंबर.
वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हात मिळव पहिला.
कोण म्हणते तुला काय दिसत नाही, काय होते, काय होते, काय होत नाही?
1 तारखेला हेच गाणं गाय.
1 तारखेला यायचंय तुला हे गाणं गायला. सगळेच येणार आहेत आमचे.
पुरी होती ना.
क्षण रोज सुखाचे यावे, यातून गीत हे गावे, तुम्हा शतायुष्य लाभावे, अशी आमच्या
परवा प्रमोदला
मी भरवलं.
मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या.
हा
हार्दिक शुभेच्छा
दादा, भरवा याला. हा, एक भरवा, एक भरवा, एक.
जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा प्रमोद तुला, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा प्रमोद तुला.
शुभेच्छा प्रमोद तुला, हार्दिक
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to
Pramod Pramod ते रियल भाई उधर से ना जिसके पास केक दिया तुम्हारे तुम्हें मालूम.
आलो इथे चहा पितो, चहा चहा पितो. तरी नलिनी मावशी आहे, आम्ही आलो इथे चहा प्यायला. नलिनी मावशी चहा
मला वाटलं गेलास.
नाही, तुला तुझा चहा पिणार आणि मग जाणार. काय बरं आहे ना? चला पेला शकते पेला. तर मित्रांनो चहा.
ती सिस्टर आहे ना, जरा काय झालं का हे करते.
हा तर मित्रांनो आपण आता जे जे धर्मशाळा आणि शेफर्ड व्हिडिओजमधून निघालो आहोत आणि आता आपण आपला घरचा रस्ता पकडलाय. हा तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला, आई बाबा कसे वाटले, नलिनी मावशीचा चहा कसा वाटला, तर मेसेज करून सांगा, कमेंट करून सांगा. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Crazy about Deshbhakti. Let's go, bye.